हातकणंगले तहसील कार्यालयासमोर सकल मराठा समाजाच्या वतीनं बेमुदत ठिय्या आंदोलन. हातकणंगले येथील तहसील कार्यालयासमोर सकल मराठा समाजाच्या वतीनं बेमुदत ठिय्या आंदोलन. तालुक्यातील प्रलंबित असलेले कुणबी दाखल्यासंदर्भात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत हातकणंगले तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं हातकणंगले तहसील कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. यावेळी प्रलंबित दाखल्यासंदर्भात तहसीलदार यांना वारंवार निवेदन देऊनही दखल न घेतल्यानं व अंतरवली सराटी येथे जरांगे पाटील यांचं आरक्षण संदर्भात लागू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देत तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी विविध संघटना व समाज प्रतिनिधींनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. यावेळी शिवाजी पाटील, प्रवीण खोपकर, हनुमंत पाटील, पुंडलिक बिरंजे, सुभाष चव्हाण, अक्षय पाटील, उत्तम लाटकर, प्रशांत निकम, उत्तम देसाई, श्रीकांत चव्हाण, विश्वजित माने, रमेश पाटील, उदयसिंग माने, जगदीश पाटील, शिवराज पाटील, प्रवीण पाटील, शिवाजी वागरे व सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.